संशोधक आहेत, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे संशोधक आहेत आणि त्यांची सगळी टीम, त्यांनी उत्तम काम केलं आणि अतिशय उत्तम असा रिपोर्ट त्यांनी तयार केला एकंदरीत राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाबद्दल आणि महाराष्ट्राला ते कसं लागू करता येईल त्याबद्दल. त्यामध्ये एक भाग आहे भाषेबद्दलचा भाग, तिथे मात्र मोठी गफलत झाली असं दुर्दैवानं म्हणावं असं वाटतं. तिथे त्यांनी माशेलकर समितीने ज्यांचा अहवाल 2021 साली आला, तिथे त्यांनी अशी शिफारस केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये इयत्ता पहिलीपासून मराठी, इंग्लिश आणि हिंदी या लागू केल्या पाहिजे. हिंदी भाषा सध्याच्या व्यवस्थेप्रमाणे मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये ज्या प्रामुख्याने सगळ्यात मोठा लोकसंख्या त्यांची आहे, पाचवीपासून हिंदी चालू होतं. यांनी सांगितलं पहिलीपासून हिंदी कंपल्सरी असलं पाहिजे. आणि हा रिपोर्ट 2021 साली आला. त्यानंतर त्या रिपोर्टची काही चर्चा झाली नाही, त्याच्यावरती काही छापून आलं नाही, काहीच घडलं नाही. 2025 साली ज्यावेळी विद्यमान सरकारने, माननीय मुख्यमंत्र्यांनी भाषाविषयक तरतूद ज्या शिफारसी माशेलकर